नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? तर मी तुम्हाला आज एक विचारते, माझे व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडतात का? ह्याच्यात काही अजून सुधारणा करायची का मी? कारण की मी आत्ता नवीन सुरुवात केली व्हिडिओ टाकायला, तरी बरेच व्हिडिओ टाकले, पण अजून समजत नाही आहे की कसे व्हिडिओ टाकावे, काय बोलावं, कसं, म्हणजे त्याच्यात दुसऱ्यांसारखं नाही व्हिडिओ टाकतायत मला, पण जसं जमल तसं मी टाकते. आणि याच्यामुळे ना थोडंसं मानसिक समाधान भेटतं, डोक्यात जे विचार येतात ते थोडंसं कमी होतं. कारण की आजपर्यंत मी जो वेळ घालवला, खूप वयाला वेळ घालवला लोकांच्या पायात, काही महत्त्वच करून घेतलं नाही आणि त्याच्यामुळं एवढं त्रास झाला, आर्थिक त्रास, मानसिक त्रास, शारीरिक त्रास. आणि शारीरिक त्रास तर एवढा होतो आहे की ह्या वर्षात 2025मध्ये शारीरिक व्याधीनं तर एवढं त्रास दिला आहे ना की त्याच्यामुळे कशात लक्ष लागत नाही, ड्युटी होत नाही व्यवस्थित किंवा कुठल्याच गोष्टी होत नाहीत. मन पूर्ण नाराज होऊन जातं की की बाबा आपल्याच नशिबाला काय. तब्येत खूप खूप खालावते हो लोकांचे विचार करणं, मानसिक त्रास खूप बेकार, सगळ्यात वाईट मानसिक त्रास करून घेणं स्वतःला. त्याच्यामुळे मित्रमैत्रिणींनो, कधी कुणाच्या विचारात स्वतःचं मानसिकता हरवू नका, खूप बेकार असते. आणि ते तेव्हा त्या त्या सिच्युएशनला आपल्याला काही वाटत नाही, पण पुढं जाऊन त्याचा खूप त्रास होतो, खूप खूप निस्तरावं लागतं ते. तब्येत साथ देत नाही, इम्युनिटी पॉवर कमी होते, जेवण जात नाही, खूप बेकारी होती शरीराची, खूप हेळसांड होती लोकांच्या विचारात. अजिबात लोकांचा त्रास करून घ्यायचा नाही स्वतःला. मला कळलं पण लय उशिरा कळलं, कारण की तोपर्यंत माझं शरीराचं खूप नुकसान करून घेतलं मी. जेवण करत नव्हते त्यांच्या विचारात, राग खूप यायचा की असं का बोलतात, एवढं चांगलं राहून, एवढं त्यांच्यासाठी करून हे लोकं असं का राहतात, कधीच कळत नव्हतं. पण आता ती लोकं जी समोर गोड गोड बोलतात आणि मागं निंदा करतात ना, ती लोकं थोडं थोडं ओळखायला यायला लागले आयुष्यात आता. त्याच्यामुळं ना स्वतःला जपलेलंच बरं कधी. हे आयुष्य परत नाही आहे आता. आता लई कळून चुकलं आहे मला, कारण की आयुष्यात परत वन्स मोर नाही आहे, खरंच वन्स मोर नाही आहे म्हणतात ना, ते ज्याला कळलं आहे त्यांनीच हे बोलू शकतो आणि ते खरंच आहे मित्रमैत्रिणींनो. लोकांचा विचार अजिबात करू नका, लई त्रास होतो, लई म्हणजे लई. मी निस्तारलंय, अनुभवलं.